नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपण MANUU KI RASOIमध्ये बनवणार आहे कच्चे कैरीपासून बन चटपटी बनणारी अशी आंबट गोड चटणी. जर तोंडाला गोड नसेल किंवा आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर तोंडी लावायला काहीतरी पाहिजे आहे, तर आपण आज एक इथं खट्टी मिठी चटणी बनवणार आहोत, जे आमच्या घरच्या आंब्या आंब्याच्या झाडापासून हे आंबे निघालेले आहेत. तर त्यापासूनच मी तुम्हाला आज ही रेसिपी शेअर करत आहे. तर बघू शकताय आंब्याचं झाड आमच्याकडलं किती सारे आंबे लागलेले आहे. खूप सारे आंबे लागलेले होते, पण मध्ये जे वाराधून आणि पाऊस आलेला होता त्यामध्ये भरपूर आंबे गळलेले आहे, खाली पडलेले होते. काही काहीच आंबे आता अधूनमधून असे लपून बसलेले आहे. तर ते आंब्यांचा आता थोडं मी दोन आंबे तोडले आणि त्याच्यापासून मी हे आज चटणी बनवत आहे. मध्ये गार गारा पण खूप पडल्या, वाराधून पण खूप आली, त्यामुळं आंब्याचं खूप सारं नुकसान झालेलं आहे. तर आज खट्टी मिठी हे गो म्हणजे आंब्याची कच्ची कैरीची कच्ची कैरीच्या आंब्याची आज आपण इथे चटणी बघणार आहोत. तर चला MANUU KI RASOIमध्ये. पण त्याआधी माझ्या चॅनलला अगर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक शेअर बिलकुल करायला विसरू नका. तर आता मस्त चटपटी चटणी आपण बघून घेऊया. तर बघू शकताय तुम्ही, मी असे दोन कच्चे कैरी घेतली आहे आणि त्याला वरचे जे शिलटे आहे पूर्ण चिलणीने शिलून टाकलेले आहे आणि त्यानंतर बारीक कट करून मी एका मिक्सर मिक्सरच्या पॉटमध्ये ते टाकून घेतलेले आहे. त्यानंतर मी ते सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि खोबरा किस घेतलेला आहे, एक चम्मच तिखट आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि त्याला छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपण दरदरीसारखं च बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला तडका लावून घेऊया. एकदम साधी सरळ रेसिपी आहे, एकदम पाच मिनिटात बनवून तयार होते ही रेसिपी. तर मी एका तडका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी टाकलेली आहे आणि एक चम्मच उडद डाळ टाकलेली आहे आणि त्यानंतर तीन हिर लाल मिरच्या टाकलेल्या आहे आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या टाकून घेणार आहोत. लसूण पाकळ्या यासाठी कमी टाकलेल्या आहे कारण की ऑलरेडी आपण बारीक करताना लसूण पाकळ्या टाकलेल्या होत्या आणि धनिया गोडनिमची पत्ती पण टाकून घेतलेली आहे. आणि हे सगळं तडक तडकल्यानंतर छान तडका आल्यानंतर जे आपण बारीक करून घेतलेलं होतं मिक्सरमध्ये आंब्याचे ते आपण टाकून घेणार आहोत लादी. तर बघू शकता या प्रकारे आपण इथे याला छान परतून घेणार आहे तेलामध्ये. तुम्ही कच्चा जर तुम्हाला तडका नसेल द्यायचा तर तुम्ही कच्चीसुद्धा ठेवू शकता, कच्ची पण असते तरी खूप छान टेस्ट येते, पण मी थोडा तडका लावून घेतलेला आहे. तर बघू शकता याप्रमाणे थोडं पाच मिनटं आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि एका सर्विंग डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि जेवणाच्या वेळी जर आता तोंडी लावायला काही पाहिजे आहे, लोणचं वगैरे तर आपण नेहमीच खातो, पण आता कच्ची कैरी मोसममध्येच येते, तर त्यावेळी आपण ही चटणी बनवून घ्यायची आहे. चार पाच दिवस आरामात टिकते. तर हे ट्रान्सफर करून घेतलेलं आहे एका बाउलमध्ये. तर बघू शकता याचं टेक्स्चर आणि रंग किती सुंदर आलेला आहे. आणि जर तुम्हाला नॅचरल रंग पाहिजे असेल तर सांबार वगैरे पण टाकू शकता आणि पाटा वरवंटावर तुम्ही सुद्धा हे वाटू शकता. तर बघा मी हे सर्व केलेलं आहे. मी भातासोबत पण खाऊ शकता तुम्ही, जर काही भाजी वगैरे खायची नसली तर, किंवा पोळीसोबत वगैरे जेवण जेवताना तोंडी पण लावू शकतो. तर आजची आपली ही झटपट बनणारी अशी रेसिपी होती. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटू यानंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.